नमस्कार. जून ते सप्टेंबर मान्सूनचे 4 महिने नैऋत्य मोसमी वारे जून महिन्यात भारतात दाखल होत असतात आणि सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस नैऋत्य मोसमी वारे भारतातून माघारी फिरत असतात. यावर्षी मान्सून चांगला दमदार राहिलाय, पण सप्टेंबर महिना सुरू झाला की मान्सूनच्या परतीचं वेध लागत असते. मान्सूनच्या परतीचा प्रवास कधी होणार आहे या संदर्भात शेतकऱ्यांच्या माध्यमातून देखील सातत्यानं विचारणा केली जाते. महत्त्वाचं म्हणजे भारतीय हवामान खात्यानं मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची थेट तारीखच जाहीर करून टाकली आहे. काय म्हणते भारतीय हवामान खाते? भारतीय हवामान खात्यानं मान्सून 2024 संदर्भात जारी केलेल्या बुलेटिनमध्ये मान्सूनच्या परतीच्या प्रवासाबाबत माहिती दिली आहे. IMDनं म्हटल्याप्रमाणे सामान्य नैऋत्य मान्सून 1 जूनपर्यंत केरळमध्ये दाखल होत असतो. आपल्या महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर राज्याच्या तळ कोकणात 7 जूनच्या सुमारास दाखल होत असतो. राजधानी मुंबईत 11 जूनच्या सुमारास मान्सून दाखल होतो. विदर्भात 15 जून नंतर मान्सून तसेच 8 जुलैपर्यंत मान्सून संपूर्ण देशात दाखल होत असतो. याच्या परतीच्या प्रवासाबाबत बोलायचं झालं तर मान्सून दरवर्षी 17 सप्टेंबरच्या सुमारास वायव्य भारतातून परतीचा प्रवास सुरू करतो आणि 15 ऑक्टोबरपर्यंत भारतातून पूर्णपणे माघारी फिरतो. यंदा मात्र परतीचा प्रवास 19 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. यावर्षी 19 ते 25 सप्टेंबर या दरम्यान मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू होणार आहे. अर्थातच येत्या 6 दिवसांनी मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होणार आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.